नमस्कार, मी गृहिणी या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण आज खमंग तिळाचे लाडू बघणार आहोत. हे बघा, हे लाडू खूपच लवकर असे तुटतात आणि छान सॉफ्टही होतात. तर हे लाडू आपण कशा प्रकारे बनवले ते आता आपण बघूया. परफेक्ट मेजरमेंटनी हे लाडू आपल्याला बनवायचे आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी तीळ घ्यायचे आहे आणि हे तीळ छान स्वच्छ करून घ्यायचे आहे. आता आपण तिळाला छान भाजून घेऊया. या तिळाला आपल्याला खमंग असं पाच मिनिट भाजून घ्यायचं आहे. ते तीळ अशा प्रकारे तुटताना दिसतात. त्यानंतर आपल्याला एक चम्मच तुपामध्ये एक वाटी किसलेला गूळ टाकायचा आहे आणि या गुळाला छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला त्यात थोडं पाणीसुद्धा ॲड करायचं आहे. पाणी हे आपल्याला जास्त टाकायचं नाही. गुळाचे गोळे छान मुरले की ते अशा प्रकारे वितळायला लागेल. ते वितळल्यावर असे बुडबुडे आल्यावर आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे की आपला पाक हा व्यवस्थित झाला आहे का. त्यासाठी थोडं पाणी घेऊन त्यामध्ये अशा प्रकारे गुळाचं सारण टाकायचं आहे. ही अशी गोळी बनल्यानंतर आपल्याला ही नरम वाटेल आणि अशी मऊसुद्धा, हाताला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे आपली ही गोळी तयार आहे. त्यानंतर यामध्ये किसलेलं खोबरं, थोडे शेंगदाण्याचं कूट आणि वेलची पूड ॲड करायची आहे. त्यानंतर याला हलवून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला लगेच तीळसुद्धा ॲड करून घ्यायचे आहे. तीळ आणि हे मिश्रण एकत्र करून ते एका प्लेटमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर लाडू वळायला घ्यायचे. थोडं थंड झाल्यावर लाडू वळून घेतले की अशा प्रकारे आपले लाडू वळायला सुरुवात होते. हे लाडू लगेच हातावर सुद्धा गोल होतात. अशा प्रकारे सगळे लाडू आपण बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता यामधील गूळ आपल्या हाताला काहीच चिटकत नाही आणि व्यवस्थित बाइंडिंगसुद्धा होत आहे. आपले पूर्ण लाडू तयार झालेले आहेत. या प्रकारे आपले तिळाचे लाडू तयार आहेत. हे बघा, लाडू किती छान तुटत आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते तुम्ही.